मेन जेटी जी बनते ती त्या ठिकाणी बनते बघा, मोठी जेटी बनते. आणि ही मुलं बघा पोहतायत. कारगिल जाळी आहे बघा.
बामलेट कवर.
आणि याच्यामध्ये काय काय भेटतं
मच्छी बामलेट, सुरमई, रावस.
जे जे बघतायत आपल्या बंडू शेटना त्यांनी सुद्धा कमेंट्स करा. त्यांचे सर्व मित्र सर्वत्र आहेत, तुमचे मित्र तर सर्वत्र आहेत ना, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आहेत. या मोठमोठ्या बोटी ज्या ट्रॉलर्स आहेत या लागण्यासाठीच हा बंधारा बनवला जातोय. थोडं पुढे चालत चालत आल्यानंतर सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसलं तो म्हणजे श्रीवर्धनचा अरबी समुद्र. छान असा हा बंधारा बनतोय. चला आपण टोकावर आलेलो आहोत. संपूर्ण हा बंधाऱ्याचा टोक जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉगतर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपल्याला व्हिडिओ बघूनच अंदाज आला असेल की मी आलेलो आहे जेटीवर, आपला जीवना Koliwada आणि कोळीवाड्याच्या ह्या जेटीवर आलेलो आहे. पण मी आज आपल्याला दाखवणार आहे ती म्हणजे दुसरी जेटी, ज्या जेटीचं बंधाऱ्याचं जे काम चालू आहे ते दाखवणार आहे. ते म्हणजे श्रीवर्धन दांड्यावरचं, दांड्यावर जाणार आहे. कारण ही जेटी आपण याच्या आधी ऑलरेडी पाहिली होती. मी दाखवतो आपल्याला. ही बघा जीवना जेटी जी बनते, आपल्याला झूम करून दाखवतो आपल्याला. ही बघा. आणि आपण याच्या आधीचा हा व्हिडिओ पाहिलेला आहे. या ठिकाणी हे स्टार्स बघा, हे स्टार्स या ठिकाणी बनवले जातात, सिमेंट कॉन्क्रीटचे आहेत. ही जुनी जेटी आहे. या ठिकाणी मच्छीमारी बोटी वगैरे लागायच्या आणि मेन जेटी जी बनते ती त्या ठिकाणी बनते बघा, मोठी जेटी बनते. आणि ही मुलं बघा पोहतायत, उडी मारलेली आहे ही बघा. छान. मी पण लहानपणी अजून सुद्धा पोहतो. पाणी बघा किनाऱ्याला आलेलं आहे. ही जुनी जेटी आहे. या ठिकाणी मच्छीमारी बोटी लागून या ठिकाणी लिलाव होतं. ही जीवना जेटी आपण ऑलरेडी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. पोहण्याचा आनंद ही लहान मुलं घेतात. आणि मच्छीमारी बोटी तुम्हाला या ठिकाणी लहान दिसतील, मोठ्या बोटी आता किनाऱ्याला लागलेल्या आहेत. चला त्या ठिकाणी जाऊया. आता आपण निघालेलो आहोत श्रीवर्धन मुळगाव Koliwada आणि दांड्यावर जाणार आहोत, ज्या ठिकाणी बंधाऱ्याचं जे काम चालू आहे ते पाहण्यासाठी जाणार आहोत आपण. जीवना जेटी आपल्याला ही पाहायला मिळते. मच्छीमारी बोटी या किनारी लागलेल्या आहेत, कारण आता पावसाळा सुरुवात होईल. थोडा रिमझिम रिमझिम करून जातोय, पण पावसाला सुरुवात झालेली नाही. कदाचित दहा तारखेपर्यंत श्रीवर्धनमध्ये पाऊस येईल. ही जाळी आपण पाहतोय, मच्छीच्या या जाळी सुकवल्या जात आहेत. या ठिकाणी सुद्धा भराव करून ही जेटी बनते बघा. फार मोठी ही जेटी बनणार आहे, जी आपल्याला बनल्यानंतर सुद्धा सुंदर दिसेल. या ठिकाणी आलोय आपण बघा, इथे सुद्धा हा भराव केला जातोय.
चला आपण निघालेलो आहोत आणि श्रीवर्धनच्या आता दांड्यावर भेटणार आहोत. या ठिकाणी बोटीसुद्धा आपण बघतोय बघा, किनारी लागलेल्या आहेत. चला त्या साईडला सुद्धा मोठ्या मोठ्या बोटी लागल्या असतील, त्याही आपल्याला पाहायला मिळतील. आता आपण चालत चालत थोडे पुढे आलेलो आहोत आणि या ठिकाणी सुद्धा हा भराव आपल्याला पाहायला मिळतोय. आणि छोट्या छोट्या बोटी बघा किनारी काढलेल्या आहेत. इकडे काही मच्छीमार मच्छीमारीसाठी जात असतात. पावसाच्या आधी जी लहान लहान मच्छी येते ती आपल्याला पावसाळ्यात खायला मिळते. इकडे आपल्याला पाहायला मिळतात बघा. ही एक बोट आलेली आहे, मच्छीमारीसाठी गेलेली होती आणि सगळ्या बोटी आता वरती काढल्या जातात. प्रसाद दिसतोय आपल्याला. प्रसाद काय करतोयस?
होडीवर काढतोय.
होडी वरती काढतोयस. ती बघा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रसाद सुद्धा तिथेच चाललाय. आपण बघूया, ही बोट वरती काढली जाते बघा. भावेश पण आहे. हा बघा बोट वरती काढलेस.
हो, बोटवर.
ही बघा, ही छोटी फायबर आहे आणि ही वरती काढलेली आहे. आता जवळजवळ महिनाभर मच्छीमारी बंद आहे ना, दोन तीन महिने, डायरेक्ट सप्टेंबरला,
हो, मग दोन तीन महिने बंद. तीन महिने, सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये. हा, ऑगस्ट मध्ये.
ऑगस्ट महिन्यात, ऑगस्ट महिन्यात मच्छीमारी चालू होते. आता ही बघा, ही छोटी होडी त्या ठिकाणी चाललेली आहे बघा. पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते बघा, झूम करून दाखवतो. मच्छीमारीसाठी चाललेली आहे. मोठ्या बोटी या किनारी लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतील. संपूर्ण हा जीवना Koliwada बंदर जो आपण वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये पाहतोयच. जीवना कोळीवाड्यातून आपण निघालेलो आहोत. पुन्हा एकदा या बोटी या ठिकाणी पाहायला मिळतात. जिथे जागा भेटेल त्या ठिकाणी या बोटी किनाऱ्याला लावल्या जातात. हा संपूर्ण जीवना Koliwada आहे. इथे सोडे सुकवले जातात बघा. हे बघा, हे सोडे आहेत आणि बोटी तर वरती आलेल्या आहेत, पण या ठिकाणी कोलंबी सोलताना आणि सोडे लावताना आपल्याला दिसतात बघा. सीझन संपत आलाय ना कोलंबीचा. बघा वहिनी कोलंबी सोलतात आणि सोडे हे करतात, ही मेहनत असते. आता सोड्यांचा भाव हा दोन हजारात किती आहे? दोन हजार. हां, दोन हजार आहेच सोड्यांचा भाव. पूर्वी चौदाशे पंधराशे हा किंमत होता, सोळाशे अठराशेला गेलेला आहे. आपल्या ठिकाणी सुद्धा भेटतात सोडे. आणि इथे सुद्धा जाळी दिसतात बघा. आपले एकनाथ काका वाघे यांचं हे निवासस्थान आहे. इथे जाळी विणताना आपल्याला दिसतात बघा. आमचे चोगले भाऊ सुद्धा आहेत. नमस्कार. आणि ही जाळी कोणती आहे जाळी ही?
ही आपली आपली ही कारगील.
कारगिल, कारगिल जाळी आहे बघा.
हां, बामलेट कवर
आणि याच्यामध्ये काय काय भेटतं?
मच्छी, बामलेट, सुरमई, रावस, बांगडा.
रावस, सुरमय, बांगडा. आणि त्यासाठी ही जाळी वापरली जाते बघा. कारगिल जाळी आहे ही. आणि पावसाळ्यात एक काम असतं जे कोळी बांधवांना, ते म्हणजे जाळी विणण्याचं आणि नवीन जाळी घेण्याचं. तीन ते चार महिने हे पावसाचे आपले जाळी विणणे, विविध ठिकाणची कामं बोटीची असतात ती केली जातात. आपले बोटीचे मालक नागवा आपले पंड्यादादा आहेत. पंड्यादादा नमस्कार.
नमस्कार.
आणि जवळजवळ तीन महिने आता बोट वरती असेल ना तुमची?
हो, तीन महिने.
तीन महिने. आणि या काळात तुम्ही कोणती कोणती कामं करता?
एका जाली नवीन हाणतो, फाटलेली जाली रिपेरिंग करतो.
फाटलेली जाळी वगैरे रिपेअरिंग करता वगैरे. बघा आपल्याला सांगितलं आहे पंड्यादादांनी की फाटलेली जाळी वगैरे ही शिवली जातात. चला आपण निघालेलो आहोत ते म्हणजे श्रीवर्धन दांड्यावर. त्या ठिकाणी जो बंधाऱ्याचं काम चालू आहे, जेटीचं काम चालू आहे, तो पाहण्यासाठी चाललेलो आहोत आपण. श्रीवर्धनच्या जीवना बंदरावरून आपण आता डायरेक्ट आलेलो आहोत ते म्हणजे श्रीवर्धनच्या दांड्यावर. आत्ता पोचलेलो आहोत आपण पाच रस्त्याला. आणि या ठिकाणी सुद्धा रिक्षा स्टँड आहे. हा पाच रस्ता आहे बघा, इथे एक रस्ता आहे, इथे एक रस्ता गेलेला आहे आणि या साईडला एक रस्ता गेला आहे तिसरा, आणि चौथा रस्ता इथे, आणि पाचवा रस्ता जो जातोय तो खालच्या दांड्यावर. त्या ठिकाणीच आपण जाणार आहोत जिथे जेटी बनते, Bandhara वगैरे बांध बांधला जातोय. आणि आपले श्रीवर्धनकर जे मुंबई पुण्यामध्ये आहेत त्यांनीसुद्धा मला रिक्वेस्ट केली होती की आमच्या दांड्यावर काय चालू आहे, तिथे जेटी कशा पद्धतीची बनली जाते ती आपण पाहूया. या ठिकाणी आपले जे मित्र आहेत कैलासवासी श्री महेंद्र विद्याधर पोलेकर, पाच रस्ता चौक, या रस्त्याला महेंद्र पोलेकर हे नाव दिलेलं आहे. आमचे मित्र आमच्यामधून जे गेलेले आहेत त्यांची उणीव आम्हाला वेळोवेळी भासत असते. असे आमचे महेंद्रजी आमचे बालमित्र आणि वर्गमित्र होते. चला आपण या पाचव्या रस्त्यातून आपण खालच्या दांड्यावर जाणार आहोत आणि तिकडे आपल्याला जो Bandhara आणि जेटीचं काम चालू आहे ते आपल्याला पाहता येईल. स्कूटीवर आपण बसलेलो आहोत आणि संपूर्ण श्रीवर्धन दांडा आपल्याला पाहायला मिळेल. कोणी दांड्यावरचं बघत असेल तर जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला या ठिकाणी सुद्धा जी जेटी बनते ती आत्ता आपल्याला पाहायला मिळेल. भरपूर आपले मित्र आणि आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी कमेंट्स केले होते की जी दांड्यावर जेटी आणि Bandhara चालू आहे तो सुद्धा आम्हाला दाखव. ही वस्ती आपण श्रीवर्धन दांड्यावरची तर पाहतोय, पण या ठिकाणी आमचे जे मित्रबंधू आहेत, मोठे बंधू आहेत बंडू शेठ, हे सुद्धा या ठिकाणी राहतात, जे श्रीवर्धनच्या महाड बँकेमध्ये कामाला होते पण रिटायर्ड झालेत. आणि बंडू शेठ आज आपण पाहतोय. बंडू दादा नमस्कार.
मी तर बरेच दिवसांनी बंडू शेठना बघतोय. आमचे मित्र बंधू, मोठे बंधू आहेत हे, आणि पोलेकर दादा सुद्धा आहेत. दादा नमस्कार. आपला हा जो बंधारा चालू आहे ना तोच बघण्यासाठी आलोय आणि भरपूर जण मुंबई पुण्यामध्ये आहेत जे कामानिमित्त, ते सुद्धा सांगतात जीवना जेटी तर बघितलं आहे, पण दांड्यावर जो बंधाऱ्याचं काम चालू आहे जेटीचं ते दाखव, तेच दाखवायला चाललेलो आहोत. काय म्हणतो, जेवण झालं? नाही झालं. तुझी तब्येत वगैरे बरी आहे ना? चला, बंडू शेठ आज आपल्याला पाहायला मिळतात आणि जे जे बघतायत आपल्या बंडू शेठना त्यांनी सुद्धा कमेंट्स करा. त्यांचे सर्व मित्र सर्वत्र आहेत, तुमचे मित्र तर सर्वत्र आहेत ना, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आहेत. आणि बंडू शेठचं सामाजिक कार्यसुद्धा असायचं. चला आपण बंडू शेठचं आणि हे संपूर्ण नागवेकर परिवाराचं हे घर आहे आणि संतोष दादा, नूतन दादा हे आमचे मित्रबंधूच आहेत, मोठे बंधू आहेत आणि माझे मित्र प्रेषित वाडकर या ठिकाणी राहतात. चला डायरेक्ट आपण बंधाऱ्यावर जाऊया. बंडू शेठ नागवेकर यांना भेटून आपण आता पुढे दांड्याकडे आलेलो आहोत. हा संपूर्ण दांडा परिसर आपण पाहतोय. या ठिकाणी सुद्धा निवासस्थाने आहेत, Home stay आहेत. आपण पर्यटक म्हणून श्रीवर्धन पाहायला आलात तर जरूर या ठिकाणी सुद्धा या. अगदी निसर्गाच्या ठिकाणी वसलेलं आपलं हे श्रीवर्धन गाव आणि या ठिकाणचा हा दांडा परिसर जो आपल्याला पाहायला मिळतोय. विविध Home stay, हॉलिडे होम या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतात. बंडू शेठना तर पाहिलं आपण, पण आमचे दादा या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, त्यांना सुद्धा जरा वेळ आपण भेटूया, कारण पूर्वी आमच्यासोबत सहकारी असायचे दादा जे वडीलधारी आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा सातनाक जे आपल्याला पाहायला मिळतात. काय म्हणते तब्येत तुमची?
बरे.
आम्ही बंधारा पाहायला जातोय, जो दांड्यावर जो बंधारा होतोय ना तो पाहण्यासाठी जातोय.
हां हां.
भरपूर जणांनी सांगितलं की दांड्यावर काय चाललं. काय म्हणताय?
एक एकटाच आहेस?
एकटाच आलोय मी आणि सर्वांना दाखवतोय.
हो का?
तुमची तब्येत बरी आहे ना? आणि आई कशा आहेत?
बरे.
बरे आहेत ना? चला आपण हा संपूर्ण दांडा परिसर बघतोय. आपण दादांना तर भेटलोय, पण स्कूटीवर बसता बसता आमचे मित्र प्रेषितजी वाडकर सुद्धा आलेले आहेत बघा.
हॅलो.
प्रेषित, प्रेषितचं घर मगाशी आपण बंडू शेठच्या समोर बघितलेलं होतं. आणि प्रेषित, तुझं इथे Home stay सुद्धा आहे ना?
हां, एक सिस्केप नावाने मी Home stay चालू केलेला आहे.
किती रूम्स आहेत तुझ्या इथे?
चार रूम्स आहेत माझे.
चार रूम्स आहेत. A C non A C?
दोन्ही दोन्ही ए सी नॉन ए सी दोन्ही मिळून.
A C दो नॉन ए सी दोन्ही आहेत. आणि आमचे मित्र मांजरेकर दादा सुद्धा आहेत, हे बघा. आणि प्रेषित, काय चार्जेस आहेत तुझ्याकडे?
चार्जेस आपण सीझनवर घेतो किंवा किती पर्सन्स आहेत त्याच्यावर डिपेंड आहे.
ए सीचे नॉर्मली काय घेतो?
अडीच हजार रुपये.
अडीच हजार घेतो. आणि नॉन ए सीचे दोन हजार.
दोन हजार रुपये.
चला आपण प्रेषित, आम्ही बंधारा बघायला जातोय आणि तुझं हॉटेल पण दाखवतो मी सगळ्यांना.
ओके, कस्टमर्स आहेत ना तिथे?
चला आपण जाऊया. काय म्हणतो?
कस्टमर्स आहेत तिथे.
कस्टमर्स आहेत आता?
हो, आहे.
चला आहेत कस्टमर्स. आणि या ठिकाणी बंधाऱ्याचं जे काम चालू आहे, ट्रॅव्हल्स वगैरे आपल्याला दिसत आहेत बघा, ट्रक्स वगैरे. चला प्रेषितचं पण आपण हॉटेल बघूया. दांड्यावर आल्यानंतर सगळेच आपल्या ओळखीचे आणि मित्रसुद्धा आहेत. जितूभाऊ सुद्धा आहेत, हे बघा. जितूभाऊ नमस्कार.
प्रेषितचं हे सिस्कॅप Home stay आहे. आपण चाललेलो आहोत Bandhara बघायला, पण थोडक्यात मी दाखवतो बाहेरूनच. आपण डिटेल्स याचे नंतर बघूया. काही कस्टमर्ससुद्धा आहेत या ठिकाणी. अगदी निसर्गाच्या ठिकाणी म्हणजे नारळ सुपाऱ्यांच्या या वाडीमध्ये प्रेषितने हे Home stay केलेलं आहे. आपण यांना सुद्धा विचारूया. दादा नमस्कार. यांना विचारतो, काय नाव आपलं?
विनायक खैरनार, पुण्यावर.
कुठून आलात आपण?
पुण्या.
पुण्यातून. पुण्यातले तर भरपूर कस्टमर्स आपल्या श्रीवर्धन दिवेआगरला येत असतात. आणि आमचं श्रीवर्धन कसं आहे?
खूप छान, मस्त.
खूप छान आहे.
आणि खूप सुंदर.
अजून काय सांगाल छानच्या व्यतिरिक्त?
ही आमची सेकंड टाइम आहे आम्ही इथे येतोय.
काय सांग?
हो, अगदी सर्व्हिस पण खूप छान आहे आणि अ, समुद्र पण अगदी जवळ आहे.
सेकंड टाइम येत आहे.
खूप छान एन्जॉय करता येतं.
एक सर्व्हिस छान आहे.
सर्विस खूप छान आहे.
बघा प्रेषितचं हे सिस्कॅप Home stay आपण बघणार तर आहोत, पण मी तुम्हाला दाखवतो ती म्हणजे वाडी.
फॅसिलिटीज पण छान.
भरपूर कस्टमर्स येतात अगदी निवांत होण्यासाठी आणि निसर्गाच्या ठिकाणी राहण्यासाठी एक शांत एरियात. आणि याच्या पलीकडे तुम्ही गेलात तर समुद्र आहे आणि यांनी आपल्याला रिव्ह्यू दिलेला आहे की छान सर्व्हिस असते. आपण बघणारच आहोत रूम्स, पण आपण आत्ता चाललेलो आहोत ते म्हणजे जेटीवर, म्हणजे जी बंधाऱ्याचं जे काम चालू आहे त्या ठिकाणी चाललेलो आहोत. यांनासुद्धा आपण पुन्हा एकदा येण्याचं आमंत्रण करूया. तुम्ही केव्हाही आलात तर श्रीवर्धनला पुन्हा पुन्हा येत जा. आणि श्रीवर्धन हे छान आहे आणि निसर्गाच्या कुशीत. समुद्रावर गेलेलात का?
हो.
आणि समुद्रावरचं सगळं बघितलं का, Bandhara वगैरे कसं केलंय ते? आणि छान केलंय ना? चला त्यांना सुद्धा शुभेच्छा देऊया आणि आपण जाऊया. चला प्रेषितकडून आपण निघालेलो आहोत. सिस्कॅप Home stay त्याचा आहे. परत एकदा आपण दाखवणार आहोत या ठिकाणचे Home stay सुद्धा. भरपूर Home stay आहेत, लॉजिंग्स आहेत आणि घरगुती खानावळ सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळेल. आमचे मित्र पियाजी सुद्धा आहेत. प्रियाजी नमस्कार. प्रिया आहेत, पण आपण प्रथम जाऊया ते म्हणजे बंधाऱ्यावर. फार मोठा Bandhara या ठिकाणी सुद्धा बोटींसाठी होते, बोटी लागण्यासाठी. श्रीवर्धनची जीवना कोळीवाड्यातली जेटी आपण तर पाहतोयच, पण आपण आत्ता आलेलो आहोत श्रीवर्धन दांड्यावर आणि जेटी किनारी पोचतोय आपण आता. या ठिकाणी मोठ्या बोटीसुद्धा दिसतात बघा किनारी लागलेल्या. या मोठमोठ्या बोटी ज्या ट्रॉलर्स आहेत या लागण्यासाठीच हा Bandhara बनवला जातोय. चला आलोय आपण या बंधाऱ्यावर, बघूया आपण कसा वाटतोय तो. आणि बघा लांबच लांब ज्या ठिकाणी नजर जाते त्या ठिकाणी हा Bandhara बनतोय बघा, लांबच लांब हा Bandhara बनतोय. ही khadi आहे आणि ही khadi संपूर्ण मागं आपण कालवा आणायला गेलेलो बघा आपल्या जागेवरून, ज्या आमच्या तिकडे गेलेली आहे विद्यानगरच्या साईडला गालसुरे गावाजवळ. आणि हा संपूर्ण Bandhara बघा किती लांब याचं काम चालू आहे. छान असा हा Bandhara आपल्याला पाहायला मिळतोय. चला आपण तिकडे जाऊया. आपल्याला या ठिकाणी सुद्धा हे सगळे स्टार्स दिसत आहेत बघा, जे जीवना जेटीवर आपल्याला पाहायला मिळाले. आणि हे स्टार्स या साच्यापासून बनवले जातात बघा. इथे बनवणं चालू आहे. हे बघा कॉन्क्रीटचा हा स्टार असतो.
जो या पाण्यामध्ये टाकला जातो. श्रीवर्धनचा समुद्र आपल्याला पाहायला मिळतोय बघा. श्रीवर्धनचा समुद्र आहे आणि ही खाडी आहे. हा जो संगम आहे खाडीचा आणि समुद्राचा तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. इथे स्टार्स बनवणं चालू आहे. थोडं पुढे चालत चालत आल्यानंतर सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसलं तो म्हणजे श्रीवर्धनचा अरबी समुद्र. हा बघा श्रीवर्धनचा अरबी समुद्र. आपण या ठिकाणावरून आलेलो आहोत, इथून पाठच्या बाजूतून, आणि आता पुढे जाणार आहोत. पण मी तुम्हाला समुद्र सुद्धा दाखवतो. समुद्र आणि खाडीचा हा जो संगम झालेला आहे तो आपल्याला पाहायला मिळेल. हा अरबी समुद्र आहे श्रीवर्धनचा आणि या ठिकाणी सुद्धा हा रस्ता बनवलेला आहे बघा. आपण वाळूमध्ये आलेलो आहोत, वाळूमध्ये उतरलेलो आहोत आणि हा बंधारा बघा किती मोठा होतोय तो. आपण त्या साईडला तर जाणार आहोत, पण पुन्हा एकदा मी तुम्हाला हा समुद्र दाखवतोय. हरिहरेश्वरचा जो डोंगर आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय बघा. आपला श्रीवर्धनचा समुद्र आणि छान ही दांड्यावरची जी जेटी बनते, हा जो बंधारा बनतोय तो आपल्याला पाहायला मिळतोय. चला आपण त्या टोकावर जाऊया तिकडच्या. या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला तो म्हणजे श्रीवर्धन खाडीचा आणि समुद्राचा संगम. ही जी जेटी बनते, हा जो बंधारा बनतोय तो आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी लांबच लांब हा बंधारा बनतोय बघा. आपण कोणी दांड्यावरचे आणि श्रीवर्धनचे असाल तर या ठिकाणी आला असाल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा की आम्ही या ठिकाणी येऊन गेलोय, बंधारा बघतोय तो. छान असा हा बंधारा बनतोय. श्रीवर्धन हे पर्यटन क्षेत्र, श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशव्यांची ही जन्मभूमी आणि या ठिकाणी असलेला आपला लांबच लांब अरबी समुद्र आणि आपली ग्रामदेवता आई सोमजादेवीचं वरदान लाभलेलं आपलं श्रीवर्धन गाव. वेगवेगळे सण आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये तर पाहायला मिळतात, पण श्रीवर्धनची परंपरा आपण आपल्या या व्हिडिओतना पाहतच असतो. पुन्हा एकदा ही खाडी आणि या ठिकाणी असलेला आपला हा अरबी समुद्र जो आपण पाहतोय. पूर्ण आपण आता टोकावर आलेलो आहोत. या ठिकाणी आपण स्कूटी थांबवूया कारण पुढे थोडं काम चालू आहे. आपली स्कूटी या ठिकाणी आपण थांबवलेली आहे कारण या साईडला काम चालू आहे. अथांग पसरलेला अरबी समुद्र, या ठिकाणी संपूर्ण श्रीवर्धन गाव आणि या ठिकाणी हरिहरेश्वराचा डोंगर आणि आपली जी खाडी आहे ही खाडी जी आपण पाहतोय, हा बंधारा जो आपण, चला त्या टोकावर जाऊया अजून पुढे.
हा सुद्धा बंधारा झाल्यानंतर, याचं संपूर्ण काम झाल्यानंतर आपल्याला छान असा हा पाहण्यासाठी मिळेल. हा बघा, हा बंधारा बघा किती लांबच लांब. आपण त्या टोकावरून आलेलो आहोत दांड्यावरच्या, आणि हा संपूर्ण असा वळसा घेऊन हा बंधारा बनलेला आहे. या ठिकाणी भरावाचं काम चालू आहे बघा, भराव केला जातोय. छान असा हा भराव या ठिकाणी होतोय. चला, आपण टोकावर आलेलो आहोत. संपूर्ण हा बंधाऱ्याचा टोक जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आम्ही लहानपणी हरेश्वरला जायचं असेल तर या ठिकाणी शिडाच्या बोटी असायच्या छोट्या. या बोटीतून आम्ही इथे कुरवडे म्हणून गाव आहे वरच्या साईडला, इथे उतरायचो या समोरच्या जेटीवर. ही बघा, ही छोटी पट्टी आहे, त्या ठिकाणी उतरायचो आणि इथून चालत डोंगरावरून आम्ही हरिहरेश्वरला जायचो. हा हरिहरेश्वरचा जो डोंगर आहे तो पाहायला मिळतोय. आपण आता टोकावर आहोत या बंधाऱ्याच्या. हे बघा, हा संपूर्ण जो भराव केलेला आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असा हा बंधारा आज आपल्याला पाहता आला. विविध विकास कामे श्रीवर्धनमध्ये ही चालूच आहेत. श्रीवर्धन जीवना कोळीवाड्यातली फार मोठी जेटी जी आपण आपल्या व्हिडिओमध्ये आत्तासुद्धा पाहिली आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहिलेली आहे. तसाच श्रीवर्धन दांड्यावरचा हा परिसर आणि या ठिकाणी हा जो बंधारा होतोय तो आज आपल्याला पाहायला मिळतोय. बंधाऱ्याचं काम झाल्यानंतर सुद्धा आपल्याला छान असा हा बंधारा पाहता येईल, तेव्हा सुद्धा आपण आपला हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. आपण पाहतोय तो म्हणजे श्रीवर्धन दांड्यावरचा हा बंधारा. बघा, या ठिकाणी सुद्धा हे स्टार्स आहेत आणि आपले मित्र सुद्धा आहेत. आणि हा संस्कार, संस्कार ना, संस्कार आहे आणि तुझा भाऊ हा साहिल, बरोबर ना, साहिल.
हम्म, संस्कार. हो हो हो.
आणि आमच्या कोळीवाड्यातलेच आहेत, साहिल आहे आणि संस्कार आहे. बोटीवर जातोस ना संस्कार?
हो जातो, पण आता नाही जायत, आता सुट्टी पडलेली आहे.
आत्ता सुट्ट्या पडल्यात, बोटी या वरती आलेल्या आहेत आणि सुट्टी असते. या काळात जाळं विणण्याचं काम चालू असतं ना. हा साहिल, तू विणतोस का नाही?
हो हो. हो इंता.
विणतो. <laughs> आणि जाळं विणणं ही सुद्धा कला आहे. आपण पाहतोय, हे बघा स्टार्स बघतोय, Bandhara बघितला आपण आणि छान असा हा बंधारा हा श्रीवर्धन दांड्यावर आणि मुळगाव कोळीवाड्याच्या इथे हा बनतोय. या ठिकाणी मोठमोठ्या बोटीसुद्धा लागल्या जातील आणि त्यांची व्यवस्था व्हावी यासाठी हा बंधारा इथेसुद्धा चालू आहे आणि जीवना कोळीवाड्याच्या ठिकाणीसुद्धा फार मोठी जेटी बनते. आपण पाहिलं, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या ठिकाणी संपूर्ण हा बंधारा कसा वाटतोय तो सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंट्स जरुरीच्या आहेत. आणि हा जाता जाता एवढंच सांगतो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद. भराव केला जातोय.